आली का?
आले ना.
बरं मी काय म्हणतो, आज मालकीनबाई घरी नाही.
कुठे गेलं?
माहेरी गेली ना ती.
का बरं?
आता तिला माहेरी जायला आवडतं ना.
किती दिवस?
एक महिना गेली.
बाई, एक महिना?
हा. आज काय कर तू, थोडस काम करून घे आणि घरी निघून जाय.
मज्जा आहे ना आता.
कोणाची?
आपली.
आपला काय माझ्याचा काय संबंध?
मी काम करल, तुमची थोड्या गप्पा मारल, मग निघून जाते.
हा हा. तसं नको करू तू, आता आजच्या दिवस काम कर थोडस आणि घरी निघून जाय. एक महिन्यासाठी सुट्टी घे.
नका हो साहेब,
हा नाही नाही,
नका ना. येईन मी थोडं झाडू झुडपा मारून.
मला एक महिना मालकीनबाई बोलल्या एक महिना कामवालीला बोलू नका म्हणे.
मग जाऊ दे, तुमचं कामच सोडून टाकते मी.
काम सोडायची काय गरज आहे, फक्त एक महिना येऊ नको, आजच्या दिवस थोडस काम आवरून घे निघून जाय.
नाही, काम सोडून टाकते, जाऊ दे.
अरे काय असं काय करते तू?
नाही सोडते, जाऊ दे.
काय प्रॉब्लेम तुझा?
मग मला महिनाभर काम राहील का कुठं?
मी एकटा असताना घरी कस काय बोलायचं?
तुमच्यावर गप्पा तर मारेल मी.
गप्पा मारायचे पैसे देऊ काय तुला?
काम करून.
काम करून गप्पा मारशील आणि मालकिनीला समजलं मग मला घराबाहेर काढील.
काय ते काय महिनाभर काय त्यांना काय माहिती पडणार आहे?
मग पगार ती तुला देणार आहे ना.
जाऊ द्या ना, म्हणा अरे तिला काम नव्हतं दिलं काम म्हणा, घरातलं कर म्हणा. माझे तसे तुमचे दोन तीन कपडे तर राहत जाते ना रोजचे,
हा, अंडरपॅन्ट बनेल राहील ना रोज.
सकाळचे, संध्याकाळचे, रात्रीचे.
हा, थोडं काम राहील.
मग तुम्ही सकाळी नाईट कपडे राहत्या, परत रात्री नाईट कपडे घालता, दुपारी कुठं बाहेर जायचं असलं तुम्ही फॉर्मल कपडे घालता.
हा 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 बरोबर.
मग किती वेळेस कपडे निघतात तुमचे?
बरं आता थोडं आवरून घे.
बरं आवर.
हा
हम्म. तुम्ही बसा,
हा हा. आता हिला काय सांगायचं, मालकीन बोलली कामवालीला कामावर बोलू नका, आता इथं गळ्यात पडली. मला एक महिना काम पाहिजे, पैसे बी पाहिजे. आता काहीतरी ऍडजस्टमेंट करावं लागेल.
चहा बनवू का?
आवरलं गेलं का तुझं?
इतक्यात आवरलं मी.
चहा वगैरे नको बनवू, जा तू आता निघून.
नका ना, नका ना, थोड्या वेळ गप्पा मारू द्या ना.
हा काय गप्पा मारते?
गप्पा थोड्या वेळ.
अ, माझं काय म- गप्पा मारायचा मूड नाही.
साहेब लय चक्कर आणि होते हो.
हा.
थोडं पडू का?
कुठं पडते?
इथं.
ए बाई, ही काय झोपायची जागा आहे काय?
अहो लय चक्कर आणि होते.
तू चार चार ठिकाणी कामं घेते तर चक्कर येतीलच ना. ए बाई, काय करते?
चक्कर येते हो.
अगं तुझ्या घरी जाऊ झोप ना.
जाता जाता चक्कर येऊन पडले तर?
हा, किती वेळ झोपशील आता तू इथं?
दहा पंधरा मिनिट. अहो तुम्ही थोडं इकडे सरकता का?
हा झोप बाई, इकडे झोप.
हा.
ए अरे तू काय करते का? ए अरे तू, अरे मांडीवर कशाला पडली?
चक्कर येते हो.
अरे चक्कर मग थांब थांब एक मिनिट. आयला लय अवघड काम झालंय. झोप इथं झोप. ए बाई झोप.
हो.
अगं चार चार ठिकाणचे काम घ्यायचे नाही ना. हा चक्कर येईपर्यंत काम करते तू. काय खाते पिते का नाही काही? ए बाई, अवघडच काम झालं. ए मी काय म्हणतो, ए बाई, छायला ही खरोखर झोपली का काय? काय कळून नाही राहिलं. पाणी मारून पाहतो. ए बाई, हा, उठली बाबा. उठ उठ उठ. ए बाई उठ ना. उठ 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 उठ. घरी जाऊन झोप. तुझा नवरा इथं येईल, माझ्या डोक्याला ताप होईल. झाली का थोडीफार झोप झाली?
झोप नाही हो साहेब, चक्करच लय येते हो. सकाळी जेवलेच नव्हते मी.
नाही नाही, आलं लक्षात माझ्या. ए अरे काय करते तू? ए, आयला काय डोक्याला शिन झाला. ए बाई, झोप आवरत नसेल ना, मी सोडून देऊ का घरी?
झोप नाही हो, चक्कर येते चक्कर.
हा बरोबर आहे, पण मग इथं नको झोपू बाई. तू काम आली आहे, कामासाठी इथं येते. तुला असं झोपताना पाहिलं ना माझ्या डोक्याला ताप होईल. समजलं का? जा तू घरी जा.
हो साहेब ऐका ना,
काय?
मी आधी इथंच झोपते तुमच्याजवळ.
नाही रे, माझ्या जवळ नाही नाही, अजिबात नाही.
झोपा तुम्ही.
नाही काय, मी कशाला झोपू?
झोपू ना, झोपून घेऊ.
हा अगं बाई,
नवरा नाही घरी.
मग मी काय करू? नाही नाही, इथं झोपायचं काम नाही करायचं, जा तू.
झोपा ना साहेब.
काय?
अहो, घ्या मजा करून.
ना.
एवढा पैसा आहे, कुठे घेऊन जाणार तुम्ही? मजा नाही करती तुम्ही काय? तुमची बायको काही मजा देते का तुम्हाला?
मग तुझं काय म्हणणं आहे?
हा मी एवढी भारी, घ्या मजा करून.
म्हणजे काय करायचं नेमकं?
तुम्हाला सांगते, नाही तर मधी चाला.
अगं बाई, तू kamvali ना, तू असं कसं काय बोलते डायरेक्ट?
चला मध्ये.
हा.
चला मध्ये.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
चला.
नाही नाही, तू जातो, तुझी ज- झोप झाली ना, जातो. काम झालं ना तुझं, जातो.
चला मध्ये.
नाही ग.
अहो झोपा नाही इथं.
हा.
इथं झोपा.
नाही ग.
जा, मी झोपते मग.
अगं नाही ग. ए अरे काय करतो तू? ए बाई, ए अरे हे काय ताण झाला बाई.
झोपते.
तू समजत नाही का मी काय बोलतो?
माझ्यासोबत आता मजा नाही केली ना तर मी मालकीन बाईला सांगल हे रोज मला बोलत होते.
अरे बाप, ए असं खोटं नाटक सांगू नको ना.
मग चला, करू का फोन?
हा.
फोन करू?
हो होय, अगं काय म्हण.
चला मग चला, नाही तर मी फोन करते या बायकोला.
काय डोक्याला ताप झाला बाई. चाल बाई चाल, पटकन आवर हं?
तुम्हाला आवरायचंय.
हा चल चल, आणि काय बोलू नको बरं का तिच्याजवळ खोटं नाटक, एकदम गुपचूप राहायचं.
आता येता का?
आता येतोय ना.
चला.
दाम.
चला आता धरा.
अगं बाई बाजूला झोपतो, ब- अंगावर नको.
झोपत्या का नाही?
अगं बाई अंगावर नाही, अंगावर
नाही नाही, अंगावर अंगावर.
नाही नाही, अंगावर नाही.
चला चला लवकर.
अगं बाई
लवकर आवरा, चला मला जायचंय घरी, चला आवरा.
बरं बरं, झोपतो झोपतो.
झोपता का नाही?
हो झोप झोपतो झोपतो.
नाही तर घरी सांगाल.
हा हा झोपलो. हा हा झोपलो.
झोपलो. आता ते दुसरं गोष्ट कोण करेल?
अरे बाई त्या बी करायच्या का? बरं ठीक आहे. हा हा करू काय?
हा.
हा हा.
हा हा.
अरे बाबा, हम्म, बस का?
नाही ब- अजून.
अजून किती?
अ- आ
किती? हा किती?
आ
बस का?
आ आ बस बस.
अगं अरे काय डोक्याला ताप झालं कर ना.
बस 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 बस.
बस ना, झाले ना खुश?
हा हा.
आई,
तुम्ही झाले का साहेब खुश?
झालो काय आता, काय बोलावं. चाल येऊ का मग?
या.
अरे बापरे.
मग आली का मजा?
हा.
हा.
हो.
येऊ का मी? उद्या पण येते.
नाही नाही, आता उद्या नको येऊ, एक महिना येऊ नको.
नाही, मी दर महिन्याला येईल, म्हणजे दो न एक महिना कंटिन्यू येईल.
नाही नाही, कसं काय कंट
नाही तर सांगाल.
म्हणजे आता एक महिना मी हे काम करायचे का?
हा.
नाही नाही, अजिबात नाही.
नाही, मी येते.
ए बाई.
उद्या येईल. हा.
हं,
उद्या येते मी.
ए बाई, उद्या नको येऊ आता, का एक महिना येऊ नको.
नाही तर मालकीन बाईला सगळं सांगून दे ना.
आता काय?
आज काय केलं ते सगळं सांगून दे.
अरे बापरे, मग आजच्या बोलीवर आपण थांबणार होतो ना.
महिनाभर.
महिनाभर पाहिजे.
हम्म.
बापरे.
आता तुम्हाला सुट्ट्या आहे ना.
हो.
मग घेऊ का मग मी?
हम्म.
करावं लागेल ना, नाहीतर
हो हो.
लगेच फोन फिरवून.
नको बाई, ये तू. चालेल, कोणते कामवाली भेटली बाबा. हो.
सांगितलेल्या गोष्टी.
हो, समजलं समजलं. बापरे, डेंजरस कामवाली भेटली भाऊ. चायला उगीच हिला माहेरी पाठवलं. आता ही एक महिना त्रास देईल मला. आता हिला मी घाबरलो. ही जे सांगेल ते तर करावंच लागेल, नाही तर डोक्याला ताप होईल. घ्या आता गुपचूप, काय आली आहे बघ, अशी बघून घ्यावी.